नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जागतिक कर्णबधिर स्पर्धेत महाराष्ट्राचे चार खेळाडू चेतन सपकाळ, नताशा जोशी, प्रांजली धुमाळ, प्रियाशा देशमुख. तारीख अठ्ठावीस जर्मनीतील वेवनर येथे उद्यापासून तारीख एकोणतीस आठ सप्टेंबर दरम्यान सुरू होत असलेल्या दुसऱ्या जागतिक कर्णबधिर नेमबाजी स्पर्धेत भारताचे पंधरा नेमबाज सहभागी होणार आहेत. भारतीय संघाचे नेतृत्व संजीव राजपूत रायफल आणि प्रीती शर्मा पिस्तूल हे करीत आहेत. पुण्याचे चेतन सपकाळ आणि प्रियाशा देशमुख मुंबईची, नताशा जोशी आणि सातारच्या प्रांजली धुमाळ हे महाराष्ट्राचे चार नेमबाज आपले कौशल्य दाखवणार आहेत. प्रियाशा देशमुखने यापूर्वी रशियात झालेल्या पहिल्या जागतिक कर्णबधिर नेमबाजी स्पर्धेत ब्रॉन्झपदक तर ब्राझील येथे दोन हजार बावीसमध्ये झालेल्या कर्णबधिर ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलेले आहे. तिला आंतरराष्ट्रीय नेमबाज अंजली भागवत यांचे मार्गदर्शन लाभले आहे. धन्यवाद.